नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भगवान श्री महादेवाच्या आज्ञेप्रमाणे विष्णूंनी सिद्धक्षेत्री जाऊन ओम गण गणपते नमः या सिद्ध मंत्राची जवळजवळ शंभर वर्ष घोर तपसाधना केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्री गणेशाने सांगितले की तुझ्या तपाने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. खरं म्हणजे तू पहिल्या युद्ध कार्याच्या आधी पूजा प्रार्थना केली असतीस तर तुला त्या पहिल्याच प्रयत्नात यश आले असते. तसे झाले नाही. नाहीतर नियतीने प्रत्येक घटनेची एक वेळ निश्चित केलेली असते. ती वेळ आल्याशिवाय त्या गोष्टी घडत नाही. यावेळी तुझे कार्य नक्की सिद्ध होईल, लक्षात ठेव. जे शक्तीने साधत नाही ते प्रसंगी युक्तीने साधून घ्यावे लागते. याप्रमाणे श्री गणेशाचे दर्शन, त्याचा मंगल आशीर्वाद प्राप्त होताच वैकुंठ नायक श्री विष्णूंना मोठा आनंद झाला. त्यांनी पुन्हा एकदा परत येऊन त्या दोन्ही दैत्य बांधवांना युद्धासाठी ललकारले. विष्णूंना आता मनोमन खात्री झाली होती की आता असा या युद्धात आपलाच जय होणार. विजयश्री आपल्याच गळ्यात माळ घालणार. विष्णूंचे ते पूर्ण युद्धाचे आव्हान ऐकले आणि खरं तर मधु आणि कैटभ यांना जरा आश्चर्यच वाटले. एके प्रसंगी अचानक रणभूमी सोडून अदृश्य झालेला हा देव पुन्हा आपल्याकडे आणि ते सुद्धा युद्धास आला कसा अन कोणत्या तयारीने? पण म्हणतात ना, जो आव्हान स्वीकारित नाही तो खरा योद्धा नाही. इथं तर ते दोन भाऊ एकत्र अन समोरचा प्रतिस्पर्धी हा एकटाच. तेव्हा त्याला लवकरच पराभूत करणे हे त्या बलवान दैत्य बंधूंना मुळीच अशक्य नव्हते. त्यामुळेच त्यांनीसुद्धा त्या आव्हानाला प्रतिसाद देत एक मोठी गर्जना केली अन ते युद्धास तयार झाले. परत एकदा नव्याने त्यांच्यातल्या संग्रामास प्रारंभ झाला. अस्त्र शस्त्रांचे प्रयोग झाले, छल कपट झाले, एकमेकांवर अघोरी वार आणि प्रतिवार झाले. पण छे, यावेळी सुद्धा कोणा एकाचा जय अन दुसऱ्याचा पराभव होण्याची कोणतीच चिन्ह दिसेनात. बराच मोठा काळ गेला, पण कोणीच कोणास आवरेना. शक्तीचा उपयोग कमी पडू लागला आणि त्याच वेळी एकाएकी विष्णूंनी आपला पवित्रा बदलला. हातातले शस्त्र खाली करीत ते म्हणाले, वा दैत्यबंधूंनो, खरोखरच या अवघ्या त्रैलोक्यात तुमच्यासारखे बलवान शक्तिमान ते तुम्हीच आहात, हे आता सिद्ध झाले आहे. तुमच्या शक्ती आणि युद्ध कौशल्यावर प्रसन्न होऊन मी तुम्ही जो मा वर मागाल तो मी तुम्हास देण्यास तयार आहे. बोला, तुम्हाला कोणता वर हवा? विष्णूंचे ते बोलणे ऐकले मात्र आणि ते दोघे बंधू गदागदा हसू लागले. तू नाही म्हटलेस तरी तू आमच्याकडून एका अर्थाने पराभूतच झालास. तुझे मन आम्ही जिंकले म्हणजे आम्ही जिंकलोच आणि जो जे जे आहे त्यांना पराभूताकडून वरच घ्यावा लागतो, हे आमच्या मोठेपणाचं नक्कीच साजेस नाही. तेव्हा हे विष्णू, तू आम्हाला काय वर द्यावास? वर तू आम्हाला नाही तर आम्ही तुला देतो. चल बोल, काय हवे तुला?
कोणती इच्छा आहे तुझी? आम्ही ती पुरी करू. हे आमचे तुला वचन आहे. बोल, तुला काय हवे आहे? काय आणि त्याच क्षणी शक्तीचा वापर थांबेल तर युक्तीने कार्य साधून घ्यावे या गणेशाच्या संकेताची विष्णूंना आठवण झाली. ते अधिकच नम्र होऊन पुढे येत म्हणाले, हे दैत्यबंधूंनो, खरंच तुम्ही श्रेष्ठ आहात. योद्धेच नाही तर वचनपूर्ती करणाऱ्या याच याचकाची मनोकामना, इच्छा, अपेक्षा, मागणी पूर्ण करणारे आहे. तुम्ही दिलेल्या वचनाचे पक्के आहात, हो ना? का तुला अजून आमच्यावर वर देण्याबद्दल शंका वाटते का? मधु कैटभांनी विचारले. नाही, तसे नाही. पण एक सांगू का? मला पण तुमच्याकडून खरं तर काही मागण्याची इच्छा नाही. पण आता तुम्ही देऊ केलेले दातृत्व नाकारून तुमचा अवमान करू नये या एकाच हेतूने मी तुमच्याकडे असा वर मागतो की तुम्हाला माझ्या हातून मरण यावे. तुमचा वध माझ्या हातून घडावा. विष्णूंची ही चातुर्यपूर्ण मागणी ऐकली मात्र आणि मग त्या दोन्ही दैत्यांची खात्री झाली की या धूर्त चाणाक्ष देवतेने आपल्याला युक्तीने वचनबद्ध करून घेऊन आपला कार्यभाग साधला आहे. पण आता इलाज नव्हता. वर देण्याशिवाय अन त्यांच्या हातून मरण पत्करण्याशिवाय त्या दोघांना इलाजच नव्हता. त्यांनी एकवार आपली दृष्टी चौफेर फिरवली आणि म्हणाले, हे महाविष्णू, तू आजवर अनेक दैत्यांचा वध करून त्यांचा उद्धार केला आहेस. तू मोक्षदाता, मुक्तिदाता आहेस. तुझ्या हातून मरण हे आमचे सौभाग्य आहे. पण तू एकच कर, तू आम्हास कोरड्या स्थानावर मार. विष्णूंच्या लक्षात त्या दैत्यबंधूंचा नेमका युक्तिवाद आला. त्यांनी त्या दोघांना आपल्या मांडीवर घेतले आणि आपल्या हातातील सुदर्शन चक्राने त्यांचा वध करून त्यांचा उद्धार केला. मधु कैटभांचा वध होताच अवघ्या त्रैलोक्यात मोठा आनंदी आनंद झाला. देवांनी विष्णूवर पुष्पवृष्टी केली, तर साधू संत, सज्जन नर नारी, जपी तपी यांनी त्यांच्या नावाचा जयजयकार केला. ब्रह्मदेवाची सृष्टी रचना कार्यातील महत्त्वाची अडचण दूर झाली होती. त्याने आपल्या कार्यास परत जोमाने प्रारंभ केला. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.